मनपा देशमुख वस्ती शाळेत गणेशोत्सवातील स्पर्धांचं बक्षीस वितरण करण्यात आलं.
गणेशोत्सवाचं औचित्य साधून शाळेमध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, भेट कार्ड स्पर्धा, गणपती गीत गायन स्पर्धा घेण्यात आलेल्या होत्या. यामध्ये शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा यासाठी तसंच पाठांतराची सवय लागावी यासाठी गीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विजेत्या विद्यार्थ्यांना काँग्रेस यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. विजेत्यांना ट्रॉफी तसंच शालेय शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. चाकोते यांनी आपल्या मनोगतामध्ये शालेय विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलं, तसेच शालेय परिसर आणि शिक्षक यांचेही कौतुक केलं. शाळेचे मुख्याध्यापक राहुल पाटील यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर आभार संतोष सुतार यांनी मानले. तसंच शाळेचे मुख्याध्यापक येनकीकर हेही यावेळी उपस्थित होते. सहशिक्षक सत्यनारायण नडीमेटला हेही यावेळी उपस्थित होते.